फायनली आता lagnachi shopping सुरू झालेली आहे. सो बापरे, 1.5 तास झाला मी फक्त बघ. इतना मुश्किल होता है क्या? अरे बापरे, याला लागलंय. पूर्ण राजा मी उलटा केलाय दीदीच्या साड्यासाठी. इकडे रेकॉर्ड करायला बिलकुल चालत नाही, तरी पण मी पूर्ण रेकॉर्ड केलंय आधीच्या. हे एव्हरीवन, Gauri Pawar vlogs चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि SisterWedding या सिरीजचा हा आहे I think fourth vlog. So आधीचे जर तुम्ही व्लॉग नसेल बघितले तर मी इथे लिंक देते. आधी तुम्ही एंगेजमेंट, शॉपिंग, तयारी आणि सरप्राईज ते सगळं तुम्ही व्लॉग्स बघा आणि मग आजचा व्लॉग बघा. सो आणि प्रिश बघा मला कशी बघतीये. हाय हाय तेजू, वाव, तुम्ही फिरायला जाताय? Bye bye. So आम्ही आता निघतोय, वहिनी, मी, दादा, दीदी, आम्ही सगळे. आणि जाताना ती खूप रडेल, कारण ती नाही येते. तिने जर बघितलं जाताना तर ती खूप रडेल, म्हणून पप्पा तिला कारमध्ये दुसरीकडे घेऊन जात आहे आणि तोपर्यंत आम्ही निघून जाऊ. सो मी काय बोलत होते, हां, तर मी आजचा व्लॉग सांगते. तर आजचा व्लॉग स्पेशल आहे की फायनली आता lagnachi shopping सुरू झालेली आहे. सो आज आहे दीदी आणि जीजूची शॉपिंग, सगळी त्यांची शॉपिंग असणार आहे आज. आणि माझी शॉपिंग वगैरे सगळं मी नंतर करणार आहे. आधी दीदी जीजू त्यांचं होऊ देऊ. आणि बापरे गरम होतं आहे. आणि आपण प्रिशूला बाय बाय करू. थांबा प्रिशू, मला पण यायचं. ती बघा ना कशी बसली आहे आणि पप्पा तिला घेऊन जात आहे. बाय, ये, हाय हाय, बाय. मी येऊ का? मी येऊ? कुठे बसू? माग बसू? <laughs> अरे खाऊन घेतलं मला. काय देऊ? फोन देऊ? ये काय करते? ब्लॉग करते का?
तुमच्या घरची.
असं पकडा, माझा व्हिडिओ काढा. प्रिशू व्लॉगिंग करते गाईज. ये मी आले. ओके, मी आलेच एक सेकंड मध्ये. हॅलो गाईज म्हण.
Hello guys.
अरे
इकडं बघ.
प्रिशू,
येस, आज कर.
आपण कुठे चाललोय? ये, आपण कुठे चाललो?
फिरायला बघ, फिरायला, फिरायला, शॉपिंगला,
ते फिंगर्स मध्येच कन्फ्युज हो राहणार आहे.
शॉपिंगला चाललो.
पा दे, पा दे पटकन मला, पा दे मला, पा दे.
वादे.
आपण चक्कल मारायला ये. प्रिशू, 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 काय घ्यायचंय तुला? नको नको, इथंच राहून दे. ते घेऊन टाकते बरं, त्यांचं बाळ घेऊन टाकतं मग. बरं सांग, काय घ्यायचंय तुला? काय काय घेतलं आपण? ये, फायनली आपण दीदीच्या शॉपिंगसाठी निघलोय. हा भैया, झोपला तू? पोहोचायच्या आधीच. आता आलोय त्याच्या जवळ. अरे, खालून घे. आम्ही पोहोचलो गाईस. काय म्हटली? ओ दीदी म्हणते मला रेकॉर्ड कर. दीदी, तो लेहंगा बघ ना. आम्ही एंट्री केली आणि मग बोलताय हे की शॉपिंगच्या आधी आपण काहीतरी ड्रिंक वगैरे. शॉपिंगच्या आधीच आम्ही आलोय ज्यूस काहीतरी घेण्यासाठी. हा. किती छोटे छोटे हे बघ, प्रिशूचे ते खेळ भांडे. ओ my God, बापरे, किती भयंकर गर्दी इकडे. हे सगळे दाखवलेत आम्हाला आणि हे जास्त काही आवडले नाही.
बापरे, भयंकर गर्दी आहे आज. आता आम्ही नऊवार बघायला आलोय. अरे बापरे, याला लागलंय. Bye bye. दीदीचा जो मेन लेहंगा आहे लग्नाचा तो पण आमचा घेऊन झालाय आणि 2 साड्या पण घेऊन झालाय, एक हळदीची आणि एक सप्तपदीची, आणखी एक हळदीची आणि आणखी एक बाकी आहे. सो ते बघणं चालू आहे. दीदी, कसं वाटलं तुला लेहंगा तुझा? आणि इकडे रेकॉर्ड करायला बिलकुल चालत नाही, तरी पण मी पूर्ण रेकॉर्ड केलंय. आधीच्या व्लॉगमध्ये पण माझी जेव्हा शॉपिंग होती तेव्हा पण मी सगळं रेकॉर्ड केलंय. सगळे नाही बोलत होते तरी पण अलाउड नाही आहे इकडे. सो चला बघू आणखी किती वेळ लागतो. आणखी भरपूर टाइम लागणार आहे.
आणखी 2 तास लागणार आहे.
प्रत्येक 5 हा ना, जागा भेटली पटकन बसून गेलो.
बसलो आता, जागा भेटली इकडे की कुठे जागा भेटत.
प्रत्येक 5 मिनिटाला आम्ही दुसरीकडे बसून जातोय. सगळे कुठलंच काउंटर असं नाही आहे की आम्ही कुठे बसलो नाही. सगळीकडे लाईन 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 लाईन, सगळ्या पूर्ण पूर्ण राज आम्ही उलटा केलाय दीदीच्या साड्यासाठी. वा, लाईटच गेली गाईज. वा, एवढं साड्यांच्या डोंगरावरती पाय देऊन आणि पूर्ण काउंटर खाली गेले. आणि त्यात दीदी आणखी काढतीये. ओ, पुन्हा एकदा लाईट गेली. दीदी, दीदी आणि मी असं बसलोय आता. दीदी, आता हे शेवटचं काउंटर आहे, इथे तू फिक्स कर.
आता हे फुल पैठणीचं आहे सगळं. आम्ही मेन जो लग्नाचा लेहंगा आहे तो आणि बाकी पण 4 साड्या घेतला, त्याला इतका टाइम लागला आणि आम्हाला असा पटपट घेतला. पण आता ही जी लास्टवाली 6वी साडी आहे ती घालायची तर कधी आहे काय माहिती, पण तिला एवढा वेळ लागतोय ना, बापरे. 1.5 तास झाला आम्ही फक्त बघतोय. इतना मुश्किल होता है क्या?
द्या, आत्याला द्या, सगळ्याला द्या.
Thank you.
पण फायनल झाली आमची आता.
जाऊ द्या ना, खाली गेले असते तर धरून आणलं असतं. चहा घेऊन जा. काय पैसे नाही झालं का तुमचं? झालं काम सगळं?
मस्त स्पेशल चहा आणून दिलाय. खाली गेले असते म्हणे तर मी घरून आणून दिला असता म्हणे तुम्हाला. काय बघतोय? ड्रेस बघायचे ना आपल्याला. म्हणजे ड्रेस टॉप वगैरे की कुर्ती? ओके चालेल. आता आम्ही आलो आहे थोडासा नाश्ता करण्यासाठी.